Shri Swami Samarth, हर हर महादेव. देवाधिदेव महादेव व स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होवो ही स्वामींच्या आणि महादेवांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. ईश्वराची प्राप्ती होऊ शकते. देवाची आराधना केल्याने इच्छित फळही मिळते. यासोबतच घरामध्ये सुख समृद्धी येते. म्हणूनच उपासक आपल्या देवतेची भक्तिभावाने पूजा करतात. शास्त्रात देवपूजेचे नियम सविस्तरपणे सांगितलेले आहेत. या नियमांचे पालन केल्याने साधकावर भगवंताचा आशीर्वाद कायम राहतो. त्यांच्या कृपा साधकांच्या जीवनात शुभच घडत राहतात. तुम्हालाही देवाचा आशीर्वाद मिळवायचा असेल तर देवांचा नैवेद्य अर्पण करताना या गोष्टी लक्षात ठेवाव्या. देवाला नैवेद्य कसा अर्पण करावा? देवाला नैवेद्य अर्पण करताना कोणती चूक करू नये? देवांना कोणता नैवेद्य अर्पण करायचा आणि नैवेद्य अर्पण करत असताना कोणत्या मंत्राचं पठण करायचं, याविषयीची संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या Swami sandesh vastu tips या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही प्रेस करा. तसेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला प्ले अस क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिसही करणार नाही. हिंदू धर्मातील प्रत्येक घरामध्ये दररोज देवपूजाही केली जाते. मनशांती, सकारात्मकता, सुख समृद्धी आणि सौभाग्य यासाठी रोज आपण देवपूजा करतो, देवाची उपासना करतो. शास्त्र उपासनेसाठी काही खास नियम सांगण्यात आलेले आहेत, त्यांचे पालन करणे आवश्यक मानले जाते. देवपूजा, पाठ किंवा मंत्र पठण करणे, नैवेद्य अर्पण करण्यापासून ते आरती करण्यापर्यंत विविध धार्मिक श्रद्धा आहेत. नियमांचे पालन करून देवपूजा करणाऱ्यांना सर्व भक्तांच्या इच्छा, मनोकामना देवी देवता नक्कीच पूर्ण करतात अशी मान्यताही आहे. देवांना नैवेद्य प्रसाद अर्पण करण्याचे शास्त्रात नियमही सांगण्यात आलेले आहेत. तुम्हीही देवांना नैवेद्य अर्पण करता का? त्यावेळेस काही नियम लक्षात ठेवले पाहिजे. देवांना नैवेद्य अर्पण केल्यानंतर नैवेद्य आपण बऱ्याचदा देवासमोर तसाच ठेवतो. असं करणं चुकीचं आहे. त्यामुळे त्याचे नकारात्मक परिणाम आपल्याला भोगावे लागतात. देवाला नैवेद्य अर्पण करण्याबद्दलच्या नियमाबद्दल आज आपण जाणून घेऊया. देवाला नैवेद्य अर्पण करताना तो कधीही जमिनीवरती ठेवू नये. आपण नैवेद्य अर्पण करताना पाट किंवा छोटासा चौरंग ठेवावा. नैवेद्य नेहमी सोने, पितळ किंवा मातीपासून बनवलेल्या भांड्यातच अर्पण करावा. सनातन धर्मामध्ये या धातूंना पवित्र मानले जाते आहे. याशिवाय केळीच्या पानावरही नैवेद्य अर्पण करू शकता.
त्याचबरोबर नैवेद्य कधीही तसाच सोडू नये. आपण देवासमोर नैवेद्य ठेवतो आणि दिवसभर तो तेथेच तसाच पडतो. नैवेद्य दो देवासमोर तसाच पडूनही राहतो, हे खूप चुकीचं आहे. याचा नकारात्मक परिणाम आपल्याला होऊ शकतो. पूजा आटोपल्यानंतर ताबडतोब परमेश्वराला नैवेद्य अर्पण करावा आणि अर्पण केलेला नैवेद्य थोड्या वेळात आपण आपल्या कुटुंबातील सदस्यांनी समवेत ग्रहणही करावा. असं केल्याने आपल्याला सकारात्मक परिणाम घडू शकतो आणि घरातील अडचणी, संकटे, त्रास यातून आपली मुक्तताही होऊ शकते. जर आपण देवासमोर नैवेद्य तसाच ठेवून दिला तर तुमच्या पूजेवर देव नाराज होऊ शकतात. असं मानलं जातं की तुम्ही देवांना अर्पण केलेला नैवेद्य तसाच देवासमोर ठेवत असाल तर पौराणिक मान्यतेनुसार जास्त वेळ नैवेद्य ठेवल्याने विश्वक्सेन, चंद्र, चंद्रेश, चंडाक्षू आणि चांडाली नावाच्या वाईट शक्ती येऊन जातात, आपल्या घरात वाढूही शकतात. नैवेद्य घरातील सर्व लोकांनी मिळून खाल्ला पाहिजे, हा प्रसाद म्हणून खाल्लाही पाहिजे. असं केल्याने आपल्या घरातील शारीरिक अडचणीसुद्धा दूर होऊ शकतात. देवासमोरील नैवेद्य खाल्ल्याने देवता आनंदी होतात. हा नैवेद्य खाल्ल्याने देवासाठी आदर व्यक्त करणं असं होतं. यामुळे देवही प्रसन्न होतात आणि आपल्याला आशीर्वादही देतात. देवांसाठी नैवेद्य अर्पण करून आपण शकतो. त्यानंतर कांदा लसूण नसावे. पण विशेष काही कारणे सणावरचा आला किंवा साजरा करत असाल तर नैवेद्य देवाला सात्विक पद्धतीनेच अर्पण करू शकता. रोजच्या पूजेमध्ये आपण फळ किंवा रोजचा आपण जो काही स्वयंपाक बनवतो तो अर्पणही करू शकतो. पण सहसा देवाला नैवेद्य गोडच अर्पण करावा. तर योग्य पद्धतीने देवाला नैवेद्य अर्पण केला तर जीवनामध्ये आपल्याला अन्नधान्याची कधीही कमतरता भासणार नाही. तसेच देवांना नैवेद्य अर्पण करते वेळेस कोणता मंत्र म्हणतात पाहिजे तर देव हे भक्तीचे भुकेले आहेत, नैवेद्याचे नाहीत. पण आपण रोज देव जेवण करतो, मग देवांना फक्त साखरच ठेवतो, हे योग्य आहे का? तर आपण जेवण करण्याआधी देवांना जे जेवण आहे ते अर्पण केले पाहिजे आणि त्यानंतरच आपण जेवण करावे. सकाळचे नित्यकर्म करून स्नान वगैरे केल्यानंतर शुद्ध मनाने आपण जे जेवण बनवतो तेच देवांना अर्पण केले पाहिजे. पण ज्या पाण्याने आपण जेवण बनवणार आहोत तर ते शुद्धच असावं, ते वापरलेलं नसावं. एका प्लेटमध्ये अन्न ठेवून देवासमोर ठेवावं व तीन वेळा आचमन करावं व कृष्णार्पण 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 असे तीन वेळा म्हणावे. तुम्ही जे पळीने करा किंवा नैवेद्यावरून ह्या तीन पळ्या फिरवून तुम्ही एका पात्रात टाका. पण ज्या प्लेटमध्ये किंवा ताटामध्ये आपण नैवेद्य अर्पण करणार आहोत तर ते देवासाठीच ताट असावं. त्या ताटात आपण जेवण केलेलंही नसावं, याची काळजी आपण अवश्य घेतली पाहिजे. देवासमोर साखर ठेवणे म्हणजे नैवेद्य अर्पण करणे असा अर्थ होत नाही. देवासमोर साखर ठेवणे म्हणजे नैवेद्य अर्पण करणे असा होतच नाही.
देवासमोर आपण साखर जर ठेवतोच तो प्रसाद झाला, पण नैवेद्यामध्ये जे आपण अन्न बनवतो ते अर्पण करणे होय. पण हे अन्न आपण नैवेद्यामध्ये देवांना अर्पण करणार आहोत तर ते घरातलं बनवलेलंच असावं. हिंदू धर्मात घरातील स्त्रिया लक्ष्मी आणि अन्नपूर्णेचं रूप मानलं जातं. तिच्या हाताने बनवलेलं अन्न पवित्र आणि शुद्धही मानलं जातं. अन्न शिजवण्याचे विचार भाव अन्नात उतरतात आणि शुद्ध व पवित्र भाव हे बाहेरून आलेल्या अन्नामध्ये तुम्हाला मिळणारही नाहीत. म्हणून शक्यतो अन्न हे घरातच बनवलेलं असावं. देवांना नैवेद्य अर्पण करण्याचे नियम. देवांना नैवेद्य अर्पण करताना डोळे बंद करून हात जोडून आपण देवासमोर प्रार्थना करायची आहे की हे देवा, यथाशक्ती यथाभक्ती मी तुम्हाला नैवेद्य अर्पण करत आहे, याचा तुम्ही स्वीकार करावा. देवांना अर्पण केलेला नैवेद्य तुम्ही कुटुंबातील सर्व सदस्यांनी मिळून खायचा आहे. त्याचबरोबर देवांना नैवेद्य अर्पण केल्यानंतर एक छोटासा तांब्या देवासमोरही ठेवायचा आहे. त्यावरती प्लेट किंवा पेला ठेवायचा. त्यावर कचरा पडणार नाही याची काळजीही घ्यायची. हे पाणी देवांना शक्ती ग्रहण करावे. हे पाणी अमृतासमान होते. ते पाणी फेकू नये. ते पाणी तुम्हाला स्वयंपाक करण्यावेळी वापरू शकता. पाण्याचा आपण स्वयंपाक बनवतो त्यामध्ये उपयोग करा. देवांची पवित्र ऊर्जा त्या पानामध्ये किंवा पाण्यामध्ये उतरते. स्वयंपाक करतेवेळी या पाण्याचा वापर केल्याने अनेक प्रकारचे रोग दोष नष्टही होतात. त्याचबरोबर देवांना नैवेद्य अर्पण करताना ते ताट उंच असावे, कारण की देवी देवता अन्न ग्रहण करताना ता पाट मानानेच ठेवतात. नैवेद्यासाठी पाट ठेवावा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नैवेद्य अर्पण करतेवेळी आपण त्यावरती तुळशीपत्रही ठेवतो, पण काही देवांना तुळशीपत्रही चालत नाही. ज्यामध्ये श्री गणेश असतील किंवा महादेव असतील यांना तुळशीपत्र चालत नाही. अशा वेळेस तुम्ही दोन नैवेद्य ठेवायचे आहेत. एका नैवेद्यावरती तुम्हाला तुळशीचं पान ठेवायचं आहे आणि दुसऱ्या नैवेद्यावरती तुम्हाला काहीही ठेवायचं नाही, जेणेकरून सर्व देवी देवतांमध्ये तो नैवेद्य पोहोचला. बऱ्याचशा स्त्रियांनी घाई गडबडीमध्ये आंघोळ न करता स्वयंपाक बनवावा लागतात. तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही घरामध्ये असलेले ड्रायफ्रूट, सुकामेवा नैवेद्यामध्ये अर्पणही करू शकता. संध्याकाळी ज्यावेळी तुम्ही स्वयंपाक बनवता त्यावेळेस तुम्ही देवांना तो स्वयंपाक बनवलेला आहे तर तो स्वयंपाक तुम्ही नैवेद्यामध्ये अर्पणही करू शकता. नैवेद्य अर्पण करताना कोणता मंत्र बोलावा तर पहा, देवांना साखर किंवा खडीसाखर अर्पण करत असताना वरील मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. शंकराखंड खाद्यानी दधिक्षीर धृतानीच आहारम भक्ष भोजनम च नैवेद्यम प्रतिगृहताम. हा मंत्र जर हा पठण करणे शक्य नसेल तर तीन वेळा गायत्री मंत्राचे पठण करावे. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपनाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा नैवेद्यम समर्पयामी.
किंवा कृष्णार्पण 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 या मंत्राचा पठण करत तुम्हाला देवासमोर नैवेद्य अर्पण करायचा आहे. अशा प्रकारे देवांना नैवेद्य अर्पण केल्यानंतर देव हा ग्रहण नैवेद्य ग्रहण करणार आहेत आणि आपल्याला भरभरूनही आशीर्वाद देतात. तसेच घरात कुठल्याही नवीन पदार्थ बनवला की प्रथम नैवेद्य म्हणून देवाला अर्पण केला पाहिजे. तर प्रत्येक देवी देवतांना त्यांची आवडीप्रमाणे विशेष नैवेद्य तयार करून अर्पण केलेही पाहिजे. जसे गणपतीला मोदक केले पाहिजेत, त्याचप्रमाणे भगवान विष्णूंना आणि देवी लक्ष्मीला खीर इत्यादी पदार्थ अर्पण करावेत. सात्विक पदार्थ, सात्विक भोग भगवंताला अत्यंत प्रिय आहेत. यासाठी गंगाजल युक्त पाण्याने स्नान करावे. त्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करून देवांसाठी नैवेद्य तयार करावा. अन्न शिजवताना भगवंताचे ध्यान करावे. उष्टे अन्न देवाला चुकूनही उष्टे अन्न पदार्थ अर्पणही करू नयेत. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बरीचशी माहिती अशी मिळाली असेल तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये मला नक्कीच सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये Shri Swami Samarth हर हर महादेव लिहायलाही विसरू नका. Shri Swami Samarth हर हर महादेव.